1 लाखाहून अधिक लाडक्या भावांवर बेरोजगारीची टांगती तलवार आहे. राज्य सरकारची लाडका भाऊ ही योजना स्पेशल फेल झाल्याचं चित्र आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थींनी आपल्या विविध मागण्यांसाठी आक्रमक झालेत.
ओके, म्हणजे पहिले 11 आणि आता 5.
लाडकी बहीण योजनेप्रमाणेच विद्यार्थ्यांसाठी आणि युवकांसाठी राबवण्यात येणारी लाडका भाऊजी योजना आहे. त्यात मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजनेत अनेक विद्यार्थ्यांना सध्या बेरोजगारीची टांगती तलवार ही असतानाच पाहायला मिळते. पूर्ण राज्यभरातील जे विद्यार्थी आहेत ते कुठेतरी बेरोजगार झाल्याची सध्याची परिस्थिती आहे.
बऱ्याच 6 महिन्यासाठी योजना होती, त्यानंतर त्यांना पुढे कायम करणार अशा पद्धतीची योजना त्यामध्ये ते माननीय मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं होतं, देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं. पण पुन्हा त्यासाठी देखील 5 महिने वाढीसाठी देखील हा आटास घ्यावा लागला, आंदोलन करावं लागले, मोर्चे घ्यावे लागले, उपोषण करावं लागलं, तेव्हा कुठं 5 महिन्याची मुदत वाढ भेटली. आणि आता 5 महिने आणि 6 महिने असे टोटल 11 महिन्याचा कार्यकाळ आता संपतोय. आणि